सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता वेळ झाली आपली हॉटेलवर जायची. आता आपण निघूया आणि आज प्राची घरी थांबणार आहे. आपल्याला दुपारनंतर तिला घ्यायला यायचं आहे. आणि आज मित्रांनो मी तुम्हाला देणार आहे लेण्याद्री गणपतीचं दर्शन. तर नक्कीच व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ पाहत राहा. चला तर आजच्या ब्लॉगला आपण सुरू करूया. तर मित्रांनो, मी निघालेलो हॉटेलवर जायला. मध्येच प्राचीने मागून आवाज दिला का तुमचा डब्बा विसरलाय. मग आता आपण डब्बा घेऊया. नवऱ्याची खूपच काळजी आहे प्राचीला. <laughs> चला तर मित्रांनो, आता हॉटेलवर भेटूया. मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहोत आपल्या हॉटेलवर आणि आता ऊन पण खूप जास्त झालेले आहे. मग आपण थोडंसं ऊन खाली व्हायची वाट पाहूया आणि जाऊया आपल्या लेण्याद्री गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. आणि मित्रांनो, आता वाजले आहेत संध्याकाळचे साडेपाच आणि ऊन सुद्धा आता थोडं कमी झाले आहेत. तर चला तर आपण जाऊया लेण्याद्री गणपतीचं दर्शन घ्यायला. तर व्हिडिओ पाहत राहा तुम्ही, तुम्हाला सुद्धा मी देणार आहे आता गणपतीचं दर्शन. चला, लेण्याद्रीला जाताना आपण आधी एक पाण्याची बॉटल घेऊया, कारण की लेण्याद्री गणपतीला जाण्यासाठी ट्रेक आहे थोडासा आणि गरमीचा सीझन असल्यामुळे पाणी सुद्धा लागेल आपल्याला. चला तर आता पाण्याची बॉटल घेतली आहे, जाऊया आता लेण्याद्री गणपतीकडे. आपण आलेलो आहोत आता पप्पांच्या साईटवर. आपली गाडी इथे लावली कारण की पप्पांची साईट आहे लेण्याद्रीच्या पायथ्याशीच. तर ही आहे लेण्याद्रीची पार्किंग. ही पियानी पार्क आहे मित्रांनो आणि देवस्थानची पार्किंग आहे खाली, तिथे भक्तभवन आहे. तिथे तुम्ही पाहू शकता कोणत्या गाडीचे किती चार्जेस घेतले जातात पार्किंगचे, इथे फलक दाखवलेला आहे. हे आहे गणपती देवस्थान ट्रस्टचं ऑफिस आणि इथून चालू होतो लेण्याद्री गणपतीचा ट्रेक. ही पहिली पायरी आहे मित्रांनो गणपतीची. इथे आहे मित्रांनो आर्कोलॉजीचं ऑफिस, म्हणजे तिकीट घर. तुम्ही जर जुन्नर तालुक्यातून येत आहे तर तुम्हाला इथे तिकीट द्यावं लागत नाही, पण तुम्ही जर बाहेरून येत आहे तर इथे नक्कीच पंचवीस रुपये पर पर्सन प्रमाणे तिकीट द्यावं लागतं, कारण की हे आर्कोलॉजीचं आहे. चला आता आपलं आपण I card दाखवलेलं आहे, आता जाऊया वरती आणि तुम्हाला सगळ्यांना दर्शन देतो आपल्या लेण्याद्री गणपतीचं.
बऱ्याचशा पायऱ्या चढून आलेलो आहोत मित्रांनो. आणि जर कुणाला ट्रेकिंग जमत नसेल तर त्यांच्यासाठी डोलीची सुद्धा व्यवस्था आहे इथे. ते एका डोलीचे हजार रुपये घेतात आणि वरती जाऊन पुन्हा खाली सोडतात. तर नक्कीच ज्यांना कोणा ट्रेक जमत नसेल, वयोवृद्ध लोक असतील किंवा अजून कोणी असेल तर त्यांच्यासाठी पण डोलीची व्यवस्था आहे. नक्कीच तुम्ही लेण्याद्री गणपतीच्या दर्शनाला आलाच तर तुम्हाला सगळ्या प्रकारच्या सुखसोयी भेटतील इथे. आणि आपलं मामाचं गाव कृषी पर्यटन हे देखील लेण्याद्री गणपतीच्या कुशीतच आहे. तर नक्की तुम्ही व्हिजिट द्यायला या. आता तुम्ही वरती गेल्यावर दाखवलंच आपलं मामाचं गाव कुठे आहे. चला तर मित्रांनो आपण जाऊया आता वरती. मित्रांनो पाहू शकता इथे खूप जुनं असं हे वडाचं झाड आहे आणि त्या वडाच्या झाडाखाली तिथे पिण्याच्या पाण्याची सोय देखील करण्यात आलेली आहे. आता आपला थोडाच ट्रेक राहिलेला आहे, आपल्याला जायचं आहे इथे. अजून एक साठ सत्तर पायऱ्या तरी राहिल्या असेल आपल्या. चला आता फटाफट आपण जाऊया वरती, कारण आपल्याला घ्यायचं आहे गणपतीचं दर्शन. आणि फक्त मलाच नाही तर तुम्हा सर्वांना मला ह्या गणपतीचं दर्शन द्यायचं आहे. आपले बजरंगबली पाणी न्यायला आलेलं आहे आपल्याकडे, आपण आता त्याला पाणी देऊया. खूप तहान लागली बिचाऱ्याला, ती छान पाणी पिते आपला बजरंगबली. हे पाहू शकता मित्रांनो, हा आहे पप्पांचा plot, Sherkar green city project. अगदी आपल्या लेण्याद्रीच्या पायथ्याशीच आहे. आणि हे काकांना पाहू शकता मित्रांनो तुम्ही, सेवा करत आहे इथे. जो कोणचा कचरा इथे पडलेला आहे तो सगळा गोळा करत जातात. हे एक प्रकारची सेवाच झाली मित्रांनो. आणि पर्यटकांना सुद्धा एक नम्र विनंती आहे की तुम्ही जे पाणी बॉटल वगैरे आणता किंवा प्लॅस्टिकचे पिशव्या आणता ते नक्कीच डस्टबिनमध्ये टाकायचा, म्हणजे या काकांना सुद्धा त्रास होणार नाही. आपण पोचलेलो आहोत आता लेण्याद्री गणपती मंदिरापाशी. मित्रांनो आता आपण पोचलो आहोत मंदिरामध्ये. संपूर्ण डोंगरात हे मंदिर आहे.
मित्रांनो, हे पाहू शकता तीर्थक्षेत्र लेण्याद्री गणपती अष्टविनायकपैकी एक स्थान, म्हणजे अष्टविनायक मधलं खूप महत्त्वाचं स्थान आहे हे लेण्याद्री गणपती. आणि आपले भूषण दादा सुद्धा इथे आहेत. भूषण दादा आपल्या गणपतीची सेवा करण्यासाठी असतात वरती. आणि हा आहे छान असा मंदिराचा गाभारा. खूप छान मंदिर आहे हे. तुम्ही नक्की एकदा श्री क्षेत्र लेण्याद्रीला भेट द्या. खूप मोठं तीर्थक्षेत्र आहे लेण्याद्री. चला तर आता आपण दर्शन घेऊया. तर मित्रांनो, आपलं छान असं तीर्थक्षेत्र लेण्याद्रीचं दर्शन झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता मागे खूप छान असं हे मंदिर आहे. चला तर आता तुम्ही सुद्धा सगळ्यांनी दर्शन घेऊन घ्या आणि आपल्या Mamache Gav या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. असेच आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये काय काय फिरण्यासारखं आहे मी तुम्हाला दाखवत जाईल. आणि आपलं Mamache Gav कृषी पर्यटन हे लेण्याद्रीच्या पायथ्याशीच आहे, तर तुम्ही नक्की भेट द्या, नक्की व्हिजिट द्या. आणि लेण्याद्रीपासून खूप जवळ आहे, जर तुम्ही लेण्याद्रीला यायचा प्लॅन करताय तर नक्कीच आपल्या Mamache Gav कृषी पर्यटनाला देखील भेट द्या. चला तर आता आपण जाऊया खाली. मंदिराच्या बाहेर आलेले आपल्याला भेटले आहेत छान छान क्यूट क्यूट मंकी. आणि तुम्ही पाहू शकता मित्रांनो, मंदिराच्या बाहेरचा हा नजारा अगदी मनाला तृप्त करेल असा हा नजारा आहे. हा आहे आमचा आमचा निसर्गरम्य जुन्नर तालुका. आणि इथे आहे आपलं मित्रांनो Mamache Gav कृषी पर्यटन. तर नक्कीच तुम्ही जर जुन्नर तालुक्यात येत आहे तर मामाच्या गावाला नक्की एकदा व्हिजिट द्या. मित्रांनो, तुम्ही जर लेण्याद्री गणपतीला आलात तर लेण्याद्री गणपतीच्या बाजूलाच काही केव्ज आहेत. ह्या केव्ज पाहू शकता तुम्ही. खूप म्हणजे असं म्हणतात की हे बौद्धिस्ट केव्ज आहेत, पांडवकालीन आहेत. तर नक्कीच आणि इथे दरवर्षी तीनशे ते चारशे फॉरेनचे लोकसुद्धा येतात ह्या केव्जचा अभ्यास करण्यासाठी. आणि आपलं जे लेण्याद्री गणपती आहे हे सुद्धा मंदिर एका केवमध्येच आहे, पाहू शकता तुम्ही.
आताच आपलं दर्शन झाले आहे लेण्याद्री गणपतीचं आणि तुम्हाला सुद्धा मी दर्शन दिलेलं आहे. चला तर मित्रांनो, आता आपण खाली जाऊया आणि भेटूया आपल्या मामाच्या गावात. आता आपण उतरायला सुरुवात करूया आणि जाता जाता आपण पायऱ्या पण मोजूया, म्हणजे पुढच्या वेळेस जर तुम्हाला यायचं असेल तर लेण्याद्रीच्या ट्रेकिंगसाठी किती पायऱ्या आहेत याचा सुद्धा तुम्हाला अंदाज लागेल. आता वरपासून खालपर्यंत किती पायऱ्या आहेत हे पण मी तुम्हाला सांगतो. चला तर आता आपण उतरायला सुरुवात करूया. मित्रांनो, संध्याकाळ झाल्यामुळे आता लेण्याद्रीला सुद्धा गर्दी वाढली आहे. एकशे शहात्तर पायऱ्या चढून झालेल्या आहेत माझ्या, उतरून झालेल्या आहेत सॉरी. आणि आता ऊन कमी झाल्यामुळे गर्दी पण वाढली आहे. चला आता आपण भेटूया खाली. असा छान चणे खायचा आनंद घेतोय आपला मंकी. हे ताईंनी त्यांना खायला टाकलेलं आहे. तर मित्रांनो, आता आपण उतरून आलेलो आहोत खाली आणि संपूर्ण पाहायला गेलं तर तीनशे एक पायऱ्यांचा ट्रेक आहे हा. थोडंसं मधी गणित चुकलं माझं, कारण की मी ब्लॉग काढायचं ना किती पायऱ्या उतरलो हेच लक्षात राहिलं नाही. तर साधारणतः दोनशे पंच्याहत्तर ते तीनशे पायऱ्यांचा हा ट्रेक आहे. तर मित्रांनो, नक्की तुम्ही लेण्याद्री गणपतीचे दर्शन घ्यायला एकदा या. खूप सुंदर अशा ठिकाणी हे गणपतीचं मंदिर आहे. चला तर हे ते सगळे शॉप लागलेले आहेत खाली गणपती मंदिराच्या, पाहू शकता तुम्ही. लेण्याद्री गणपतीला येणाऱ्या भाविकांसाठी अजून एक महत्त्वाची सूचना सांगायची आहे मला. जे आर्कॉलॉजीचं ऑफिस आहे तिथे एक गेट आहे, तो संध्याकाळी साडेसहा वाजता बंद होतो. म्हणजे जे कोणी भाविक भक्त येतात त्यांना संध्याकाळी साडेसहा नंतर आर्कॉलॉजीच्या गेटपासून वरती एंट्री दिली जात नाही. तर ज्यांना कोणाला लेण्याद्री गणपतीचं दर्शन घेण्यासाठी यायचं आहे ते संध्याकाळी साडेसहाच्या आत तुम्ही वरती जाऊ शकता आणि सकाळी हे गेट उघडतं आठ वाजता. तर मित्रांनो, ही भाविकांसाठी महत्त्वाची सूचना आहे, ती मला सांगावंसं वाटलं आपल्या ब्लॉगच्या मार्फत. तर मित्रांनो, नक्कीच लेण्याद्री गणपतीला येत आहे तर हा टायमिंग लक्षात ठेवा आणि गणपतीच्या दर्शनासाठी या. आत्ताच आपण लेण्याद्री गणपतीचं दर्शन घेऊन पोहोचलेलो आहोत आपल्या हॉटेलवर. चला तर आता आपण झाडांना पण पाणी देऊन घेऊया, कारण की ऊन खूप होतं आणि झाडांना रोज पाणी देणं गरजेचं आहे, कारण की ते हिरवेगार त्यामुळेच राहतात. चला तर मित्रांनो, आता झाडांना पाणी देऊन घेऊया.
जुन्नरवरून काही कस्टमर आले आहेत मित्रांनो आपल्याकडे जेवण करण्यासाठी आणि मामाचं गाव पाहण्यासाठी. तर त्यांना आता संपूर्ण मामाचं गाव दाखवलेले आहे. लहान लहान मुलांनी खेळण्याचा आनंद देखील घेतलेला आहे. तर आता त्यांना जेवण देऊया आपण. आता वाजलेले आहेत रात्रीचे साडे अकरा व आपले सगळे कस्टमर गेलेले आहेत. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हा मला नक्की सांगा. आज मी तुम्हाला लेण्याद्री गणपतीचं दर्शन दिलेलं आहे, तर नक्कीच मला कमेंट करून सांगा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला. आणि जर आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनवर क्लिक करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी आणत जाईल. तर मित्रांनो, आता वेळ झाली आहे इथेच थांबायची.